उदगीर नगराध्यक्षपदाचे चेहरे स्पष्ट, वजा काँग्रेस विरुद्ध भाजप थेट मुकाबला. तिन्ही पक्षांचे उमेदवार जाहीर, आघाडी टिकली, राजकीय रंगत शिगेला. उदगीर नगरपरिषद निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण याबद्दल गेल्या काही दिवसांपासून उदगीरमध्ये तर्कवितर्कांची मालिका सुरू होती. अखेर अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी या सर्व चर्चांना पूर्णविराम मिळाला असून तिन्ही प्रमुख पक्षांचे उमेदवार आता स्पष्ट झाले आहेत. भारतीय जनता पक्षाकडून स्वाती सचिन हुडे यांना नगराध्यक्षपदाची अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने अंजुम कादरी यांच्या नावावर शिक्कामोर्तब केले आहे. शिवसेनेकडून पंचाक्षरी यांना उमेदवारी देत त्रिकोणी लढतीचा संकेत मिळाला आहे. दरम्यान शहरात आघाडी टिकणार की बिघडणार याबाबत मोठी चर्चा रंगली होती. आघाडीत मतभेद वाढून समीकरण बदलणार की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र अखेर सर्व विवाद बाजूला सारत ही आघाडी कायम राहिली असून अनेक प्रभागांमध्ये एक भाजप अधिक एक राष्ट्रवादी अशा पद्धतीने उमेदवार देण्यात आल्याची माहिती पुढे येत आहे. राजकीय समीकरणे पाहता हा सामना प्रत्यक्षात काँग्रेस विरुद्ध भाजप असा रंगणार यात शंका नाही. उदगीर मतदारसंघाची सामाजिक रचना पाहिली तर येथे लिंगायत, बौद्ध, मुस्लिम समाजाचे लक्षणीय प्राबल्य असून ओबीसी मतदारांची भूमिकाही निर्णायक मानली जाते. काँग्रेसने मुस्लिम उमेदवार देऊन लढाई अधिक रंगतदार केली आहे, तर भाजपने लिंगायत समाजातील उमेदवाराला संधी देत आपला मजबूत गट साधण्याचा प्रयत्न केला आहे. शिवसेनेकडूनही पंचाक्षरी यांच्या उमेदवारीमुळे लढत अधिक थरारक होण्याची चिन्हे दिसत आहेत. तीनही उमेदवारांची घोषणा झाल्याने उदगीरमधील राजकीय वातावरण तापले असून पुढील काही दिवसातील प्रचारयुद्ध किती रंजक होईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. धन्यवाद. अधिक माहितीसाठी पाहत रहा.